दिनांक 6 डिसेंबर आपले लाडके भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा आज महापरिनिर्वाण दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला आज आम्ही पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी आम्ही त्यांना अभिवादन करण्यासाठी आलो आहे. तसं पाहिलं तर आज पुस्तकाचा दिवस आहे. या दिनी डॉक्टर बाबासाहेब आपल्याला या जगातून सोडून गेले होते. तर आजच्या दिनी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी हा संकल्प केला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला समाज घडवण्यासाठी पहिलं पुस्तकाचं ज्ञान घेऊन पुस्तकरूपी ज्ञानाने सर्व समाजाला घडवणुकीचं कार्य केलं. तर आम्ही हा सर्वांनी निश्चय केला आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत बाबासाहेबांचे विचार पुस्तक रूपाने कसे पोहोचतील, म्हणजे जागोजागी आम्ही पुस्तकाच्या रूपाने बाबासाहेबांना आजही जिवंत ठेवणार आहे. त्याप्रमाणे आम्ही जागोजागी पुस्तक रूपाने बाबासाहेबांना जिवंत ठेवण्यासाठी आम्ही ग्रंथालय उभारणार आहे असा आमचा संकल्प आज आम्ही या कार्यकर्त्यांनी केला आहे. आणि आज सर्वांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज या ठिकाणी आम्ही अभिवादन करतो.
पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण आणि अभिवादन करण्यासाठी आलो आहोत. आजच्या दिवशी राजकारणी किंवा बाकीच्या गोष्टींसाठी जास्त बोलता येणार नाही, पण आज एक डॉक्टर बाबासाहेबांनी संविधानाच्या मार्फत आपल्याला एकमताचा लोकशाहीच्या दृष्टिकोनातून एकमताचा अधिकार दिला. पण आपण जे आता इलेक्शन पाहिलं, विधानसभेचं पाहिलं, त्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये लोकशाहीचा पाक म्हणजे त्यांनी पायंदळी सोडवलेली लोकशाही आणि लोकांना पैशाचे आमिष दाखवून लोकांना फसवून आणि विवेकचा घोटाळा करून त्यांची सत्ता मिळवलेली. आणि दुसरं हे सांगेन की बाबासाहेबांनी सांगितलेलं होतं की माझ्या शिकलेला समाज किंवा शिकलेला माणूस जर राजकारणात आला तर तो या देशाचं सर्वस्व स्थानी देशाला घेऊन जाईल. पण आज आपण पाहतो की या देशाचे पंतप्रधान त्यांच्या शिक्षणाच्या दृष्टीने शिक्षणाचा अभाव असल्या कारणाने त्यांनी या देशाला अधोगतीकडे नेले आणि लोकशाहीचा त्यांनी लोकशाही मुक्त करण्याच्या मार्गावरती ते चाललेले. आजच्या दिवशी जास्त काही बोलणार नाही, पण पॅन्थर आर्मी बहुजन संरक्षण संघटना व भारतीय काँग्रेस पार्टी यांच्या तर्फे मी बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी इथे आलेलो आहे.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आणि या दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वच काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ते सगळे जमलेलो आहोत. आणि जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो सल्ला आपल्याला दिलेला आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. तशीच आता सध्याची वेळ आहे, संघर्ष करणं खूप महत्त्वाचं आहे. संविधान वाचवायचं आहे तर संघर्ष केलंच पाहिजे. आणि आजकालच्या यूथला मी सांगू इच्छिते की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते पिले पिले तरच आपण गुरगुरणार. तर शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. तर जास्तीत जास्त संख्येने शिक्षण घ्या आणि चांगल्या पदावरती सगळेजण चांगल्या पदावरती जातील अशी मी अपेक्षा करते. आणि आज सर्वच इथे आम्ही अभिवादन करायला आलेलो आहोत.
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि वाघिणीचं दूध पिल्याच्यानंतर गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
अफसोस होतो, स्त्रियांना फायदा होतो. एका घरामध्ये एक स्त्री शिकली तर पूर्ण घर शिकले जातं. ती स्त्री एक घर बदलू शकते, तर ती स्त्री देश सुद्धा बदलू शकते. त्याच अनुषंगाने मी सर्वच महिलांना मी सांगू इच्छिते की सर्वांनीच मॅक्झिमम आजकालची जी राजकीय परिस्थिती बघता महिलांनी त्याच्यामध्ये उतरलं पाहिजे आणि आपल्याच हातामध्ये आपण घेतलं पाहिजे, जेणेकरून आपण आपल्या ज्या काही आपल्याला आपले मुद्दे मांडायचे, आपल्या ज्या काही संघर्ष करायचे ते आपणच उतरून राजकारणामध्ये संघर्ष केला पाहिजे.
आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 68वा महापरिनिर्वाण दिवस. आज या ठिकाणी आम्ही सर्व काँग्रेसचे पदाधिकारी काँग्रेस पक्षाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करण्यासाठी जमा झालेलो आहोत आणि लोकांमध्ये हा एक संदेश आम्ही देत आहोत की राज्यघटनेप्रमाणे सर्वांनी चालावं, संविधानाचा मान राखावा, लोकशाही नांदत राहावी आणि काँग्रेस पक्षाची खरी शिकवणूक आहे आणि या मार्गाने आम्ही चाललेलो आहोत.
बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत आणि आज पिंपरी चिंचवड परिसरामध्ये काँग्रेसची जी काही मंडळी इतस्ततः फिरलेली आहेत त्या सगळ्यांना एकत्र आणण्याचा आशीर्वाद बाबासाहेबांकडे आम्ही मागणार आहोत आणि बाबासाहेबांनी तो आशीर्वाद या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला द्यावा अशी मी विनंती करतो. आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे काही आंबेडकरवादी माणसं आहेत, फुले फुले आंबेडकर, शाहू महाराजांच्या विचाराची माणसं आहेत, त्या सगळ्यांनी एकत्र यावं, या पिंपरी चिंचवडचा विकास झालावा अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या सर्वांना करतो.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.